हा? ते बघा, चेक करा, चेक करा, बिंदास चेक करा. सोन्याची बिस्किट आहेत ते.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सध्या देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. महाराष्ट्रात 3 टप्प्यांसाठी मतदान पार पडलं असून 2 टप्पे शिल्लक आहेत. त्यातही मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे अशा बहुचर्चित मतदारसंघाची निवडणूक अद्यापही बाकी आहे. त्यातच मुंबईवर कोणाचं वर्चस्व असणार हा प्रश्न असताना आता भाजपचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. घाटकोपर भाजपच्या बूथ मटेरियलमध्ये प्रचार साहित्याच्या किटसोबत सोन्याची बिस्किटं सापडली आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
हा, बघा किती करोड रुपये निघाले त्यातून. हा, ते बघा, चेक करा, चेक करा, बिंदास चेक करा. सोन्याची बिस्किट आहेत ते. हा हा, बिंदास. सेम किट आहे ती, प्रत्येकाला द्यायची.
काय काय आहे एका किटमध्ये?
म्हणजे जे एकात आहे ते सगळ्यात आहे.
काय?
हा, ठीक आहे ना. आमच्या ते बूथ प्रमुखांना द्यायचे किट आहेत ते.
Bureau report, Maharashtra news 24.